पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी, ज्याचा आवडता देव अखंडित प्रेमभाव, तीच भाग्यवंते सरतीपुरती धनवित्ते, तुका म्हणे देवा त्यांची केली पावे सेवा. तुकाराम महाराज सांगतात की या जगात असंख्य लोक असले, विविध संस्कृती, विविध विचारप्रणाली असल्या तरी पवित्रपणाची माणसे ही फार थोडीच असतात. संपूर्ण भूमीवर विरळ अशी सोवळी म्हणजे सात्विक माणसे आढळतात. ही माणसे कोण? जी देवावर अखंड प्रेम करतात, ज्यांच्या मनात भक्तीचा स्थिर प्रवाह असतो, जी कोणतेही काम निस्वार्थपणे, नम्रतेने व स्वच्छ भावनेने करतात. तुकाराम महाराज या अभंगामध्ये पहिल्या ओळीमध्ये म्हणतात, पवित्र सोवळी एकतीच भूमंडळी. तुकाराम महाराज म्हणतात की पृथ्वीवर पवित्र मनाच्या व्यक्ती अत्यंत कमी आहेत, ज्यांच्या अंतःकरणात वासना, लोभ, अहंकार, दिखावा नाही, ज्याचे मन पांढऱ्या सोवळीच्या फुलासारखे निर्मळ आहे. जगात भौतिक संपत्ती, नाव, मान, प्रतिष्ठा मिळवणारे अनेक असतात, पण मनाची पावित्र्य राखणारे फार कमी आहे. संत तुकाराम महाराज पुढे म्हणतात की ज्यांचा आवडता देव अखंडित प्रेमभाव. या ओळीत मुख्य संदेश असा आहे की अखंड प्रेमभावाने देवाला स्मरण करणारा मनुष्यच खऱ्या अर्थाने पवित्र होतो. हे प्रेम उपार्जनेचे नसून आत्म्याचे आहे. हे फक्त लोक देवाला मागणे म्हणून नव्हे तर आपुलकीने, प्रेमाने आठवतात. त्यांच्यासाठी देव हा जीवनाचा आधार असतो, फक्त संकटकाळातील पर्याय नाही. पुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, तीच भाग्यवंती सरतीपुरती धनवित्ते. संत तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात की अशा निर्मळ मनाच्या भक्तावर देवाची विशेष कृपा असते. त्यांची आर्थिक, मानसिक, सामाजिक संकटे काही ना काही रूपाने सरतात, कारण देव त्यांच्यावर संरक्षणाच्या रूपात हात ठेवून असतो. याचा अर्थ असा नाही की या अशा भक्तांना कधी समस्या येत नाही, पण समस्या आली तरी ती निवारणाला मार्ग मिळतो, कारण भक्ताचे मन शांत, धैर्यवान आणि सात्विक असते. पुढे संत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे देवा त्याची केली पावे सेवा. शेवटच्या चरणात संत तुकाराम महाराज म्हणतात, देवाकडे विनवणी करतात, देवा अशा भक्ताची सेवा मला लाभू दे, असे सात्विक, प्रेम, निर्मळ मनाची माणसे माझ्या भेटीशी येऊ दे. हे महत्त्वाचे कारण भक्ताचा सहवास मनुष्याच्या जीवनाला दिशा देतो, विचार शुद्ध करतो, निस्वार्थता वाढवतो. तर या अभंगामध्ये मुख्य संदेश असे आहेत की पवित्र मन सर्वात मोठी संपत्ती आहे. तुमच्याकडे किती पैसा आहे, नाव आहे, मान आहे, यापेक्षा मन किती स्वच्छ शुद्ध आहे हे महत्त्वाचे. देवावर प्रेम करणारा मनुष्यच खऱ्या अर्थाने भाग्यवान असतो. अखंड प्रेमभाव मनाला स्थिर ठेवतो. भीती, राग, लोभ, मत्सर यांचा त्यांच्यावर परिणाम कमी होतो. सात्विक माणसाच्या वाटत अडथळे नाहीशी होतात. जे लोक निर्मळ भावनेने जगणाऱ्या लोकांना समस्या आली तर ती सुटण्याची योग्य मार्ग आपोआप मिळतो. चांगल्या लोकांच्या चा सहवास म्हणजेच जीवन वाढ. तुकाराम महाराज सांगतात की अशा पवित्र भक्ताच्या सेवेमुळे मनुष्य स्वतःही पावित्र्याकडे प्रवास करतो. जीवनातील एक लागू उदाहरण तुम्हाला सांगून देतो. मानूया एखादा मनुष्य रोज देवाचे स्मरण करतो, प्रामाणिकपणे काम करतो, कुणालाही त्रास देत नाही. त्याच्याकडे संकटे येतात पण त्याचे मन घाबरत नाही. त्याला कामात, नात्यामध्ये, आरोग्यात नेहमी कुणीतरी मदतीला येतो. हे चमत्कार नसून पवित्र भावनेचे फळ आहे. कारण सात्विकता माणसाला चांगले लोक, चांगले प्रसंग आणि चांगले मार्ग आकर्षित करून घेते. तर तुम्हाला हा संत तुकाराम महाराजांचा अभंग आणि त्यांचा अर्थ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय हरी, जय संत तुकाराम.